हा, इथंच बसलेत.
उभेच आहे इकडे.
हो सरपंच.
बोला. का हो, मॅडम?
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार. आज काय शेतामध्ये राखणीला आहे वाटतं आज उभे आहेत.
नाही नाही, सहज आलो.
मला वाटलं बुजगावने उभे वाटतं आज.
तुम्ही इकडं कुठं?
आम्ही तुमच्याकडेच आलो होतो आज.
हा, का हो?
तुमच्याशीच काम आणलं सरपंच.
हा हा, काही काही सही लागत आहे?
हा, नाही, तुमची लय आठवण येत होती, रात्री स्वप्नात आले होते ना.
<laughs> उगे उगेच.
त्या आठवण येत होती, रात्री स्वप्नात आले.
म्हणजे आठवण येत होती सरपंच साहेबाची.
हो हो, मग ते लय लोकांचं कल्याण करतात.
अचानक ते म्हणे गेले का हाय म्हणे.
दोघींना आठवण आली.
हो हो, दोघींना आली.
माझ्या तर स्वप्नात आले का ते नवरदेव झाले म्हणून, त्याचं अजून लग्न नाही.
हो.
बापू.
होय.
<laughs> काय अडचणी बोला. <laughs> खूप मनासारखे बोला, खूप.
हम्म. नाही, तुमचं गावातली लोक खूप म्हणतात की सरपंच आमचे लय चांगले आहेत,
खूप. <laughs> हो हो.
आणि पुढच्या वर्षी पण आम्हीच तुम्हाला निवडून आणणार.
सगळ्यांना मदत करतात.
<laughs> तसं नाही बाई, सगळ्या गावानं मला काढले.
हा हा. काढीले.
पुढं
निवडून निवडून म्हणजे
निवडून निवडून.
निवडून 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 काढिले काय तो पण.
मला आहे ना, मला ज्या टायमाला करायचं होतं ना त्या टायमाला मला कुणीच कसर नाही केली.
हा.
काय मतदान ना.
सगळे कुदले <laughs> मतदानाला.
हा.
मतदान, हा, मतदानाला तुम्ही मात्र चांगले उभे राहता नाही?
नाही, माणूस चांगला आहे आमचा तसा.
माणूस चांगला आहे ना?
हो.
आणि मी सुद्धा बाई
तसे तुम्ही
हा.
आजपर्यंत या गावात एक सुद्धा बाई सोडेल नाही.
कायला
सोडली नाही?
मतदानाला.
हा.
नाही नाही, म्हणजे पैसे अडके द्यायला,
हा
हम्म हम्म हम्म.
म्हणजे एक सुद्धा मी बाई सोडली नाही.
यायचं लय मोठं आहे अगं.
हा, खूप मोठे, खूप मोठे.
काय मोठं आहे?
विस्टेट विस्टेट.
इस्टेट मोठी आहे का? हा, चांगलंय चांगलंय.
प्रॉपर्टी जास्त आहे त्यांची.
घरदार लय मोठं आहे असं.
समजलं समजलं.
हे
बरं, कंची बाई जर घरी आली ती मा रिकामी हात जात नाही.
हा ना,
नाही जात काय?
हा हा.
लय जात खरंच.
<laughs> नाही नाही.
मग बसा ना सरपंच खाली.
<laughs>
हे एवढं राष्ट्र त्यांचंच आहे ना.
हे कोण आहे तुमच्या मागे येणार आहे? कुत्रे का?
ये माझे बॉडीगार्ड आहे.
बॉडीगार्ड एवढं
बॉडीगार्ड.
हो आम्ही,
तरुण
हो हो.
हो आम्ही सरपंचाला सोडून जाते नाही.
नाही जात?
हा हा.
ते नाही अगं, कुत्र्यावर द्यायला हाडकं तोडायला भेटत सरपंच
बरेच.
अरे आम्हाला सगळं खायला
मागे.
ये रोज कोंबड्या खात्या, बॉयलर कोंबड्या माग.
प्यायला भेटतं.
बॉयलर खाते का?
हा.
गावठी नाही भेटती का?
<laughs> नाही नाही, गावठी चावती नाही घालला.
हा का? बस ना ग.
बोला, हा काय अडचण आहे तुमची?
बॉडीगार्ड तर तुमचे लयच तरुण येतो.
हम्म.
अहो हा म्हणजे काय आम्हाला उडते एक बाई
रायफल कुठे? नाही नाही.
थोडं सरका ना तिकडं पाहुणे.
बाई.
ओ, मांडूवर बसला तिचं
अहो
ओ बाई,
हा
थोडं सहन करून घ्या.
तुम्हाला सांगतो, गावातली कंची बाई आली महापुढे लवणी होती.
सण करून
कायला
काय होते?
लवणी होती, लवणी.
लवणी.
पाया पडायला ग.
अच्छा, लवणी.
दर्शन घ्यायला.
काय काय भाषा आहेत बापरे.
हा हा. हो हो हो.
सरपंचाचा रुबाब कसा आहे आमच्या.
हो हो.
हा बरं ते जाऊ द्या.
बरं सरपंच,
कोणतीही बाई जर गलीनं आली ना कचकन वाकलीच पाहिजे.
बाई. हम्म.
हा
कशासाठी?
दर्शनाचं.
कोणतीही बाई गलीनं आली ना कचकन वाकलीच पाहिजे पाय पाय धरायला.
अच्छा अच्छा, पाय धरायला. नाही सरपंच
नाही आम्ही नाही धरत.
बाई, मी खूप बायला पोरं काढायला सुद्धा मदत केली.
सांग.
म्हणजे
म्हणजे?
म्हणजे या वर्गातून मोर काढायला, म्हणजे पाचवीतून लगेच सहावी सातवीत काढून देतो मी.
काय कळलं ना आम्हाला.
म्हणजे काय?
पोरं पोरं शिक्षण शिक्षणाकरता.
शिक्षणाकरता पैसे दिले.
वा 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 वा.
आता पाचवीचा पोर आहे ना, जर ते अटकलं का त्याला लगेच काढून लगेच सहावी टाकायचं.
काय बोलताय?
हो हो, परोपकार.
परोपकार परोपकार
वा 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 वा.
परोपकार परोपकार
परोपकार मोठं मन.
खूप खूप छान
परोपकार.
हो.
तुम्ही कामं केली सरपंच.
बरं सरपंच, मग आता आम्हाला एक मदत करा.
होय.
संग मदत.
आणि ज्या बिगर लग्नाच्या पुरी ना, त्या कधी महात सुटल्या नाही.
आम्ही
म्हणजे
म्हणजे त्यांच्या लग्नाला जमायला मीच राहतो.
हा.
लग्न जमायला मी सरपंच.
माझं बी झालेलं नाही अजून.
हा का?
हा.
तुला करीन, तुला करीन.
हा
करीन.
सहकार्य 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 करीन करीन, खूप करीन,
हा, सहकार्य.
हा, करायला एक नंबर आहे आमचे
खूप करीन, खूप करीन
हा ना.
सरपंच.
हिला, खूप करीन मी,
हा.
हा, तुम्ही माणसान तेवढं करणार.
खूप करीन. ती नाही म्हणून सर करीन मी. बाई ती नाही म्हणून सर मी करीन तिला
काय?
हो.
सगळं मदत
हा अच्छा, तिचं झालं पण माझ होईना अजून.
अगं मदत ग लग्नाला. हम्म. माझं झालंय.
करू करू, तुलाही करू, तुलाही करू. तुला लय अडचण असेल संध्याकाळी येऊन लगेच तुला करून टाकतो.
संध्याकाळी
हा.
नवरा मुलगा?
नाही, जमाजमीचं काम करतो ना. मग अनेक पोरांचे फोटो ना, तुला जो पाटला त्याला करतो.
मग ते हळद वगैरे लावायचं ते काही नाही?
नाही नाही, लावू ना, लावू ना.
बरं सरपंच, आम्ही एकल्या आशेने आलो तुमच्याकडे बघा.
पोतभर आणून.
बोला बोला.
तर आम्हाला जरा मदत करा तुम्ही, है ना?
हं?
रेशन कार्डाची का? रेशन पाहिजे तुम्हाला?
नाही नाही,
नाही हो, तसं नाहीये सध्या.
मग
पण करशाल का तुम्ही नक्की?
आजारी कोणी?
करायला एक नंबर आहे ते. तुमचं काय अटकलं ते सांगा ना त्यांना.
बर.
करायला बाई,
हा.
आमचं अटकेल नाही काही.
अ बाई, करायला जर मी लागलो हं, तर सगळे लोक गागातात.
हो.
आडावाडा होतो, आडावाडा.
हा, सरपंचाला म्हणजे तुम्ही एवढं करीत जाऊ नका.
हो.
आज हो लय बाई आडावाडा का ते मी करायला लागलो.
मग करताच कशाला तुम्ही? पण तुम्ही करता काय?
का बरं?
हं?
म्हणजे काय हो?
करता काय?
पोरं मिलिटरीत भरती करायला गेलो का का तिनं
ते म्हणते मला
हो, ते बाकीचे रडतात ना, आमचे पोरं
आडावाडा करतात, रडतात ना ते.
मग त्यांचे केस बीस त्यांना काढावे लागतात, तर ते ओरडणारच ना.
मिलिटरी जातात.
त्यांना शायनिंग मारायला लागते मस्तपैकी आणि तुम्ही त्यांना मिलिटरीत पाठवणार तर.
त्या बाया लय रडतात माझं नाव घेऊ घेऊ.
अहो बाई, प्रत्येक बाई आमच्या सरपंचाला म्हणती पहिलं मला करा, पहिलं मला करा.
काय?
मदत मदत.
मेंबर मेंबर मेंबर.
Member member.
<laughs>
बचत गटाची मेंबर.
अच्छा.
जसं आपण कसं म्हणजे हे
बाई, माझे हिमतो होय ना, सगळ्या बाईने काढली
काय
काय?
बचत गट.
बचत गट.
वा
बापरे, म्हटलं काय काढले.
मी सांगितलं बाई, तशी एका
हा,
वा वा,
बाईने अख्ख्या बाईने काढ, अख्ख्या बाईने काढा म्हणून.
अगं टाळ्या वाजव सरपंचांसाठी.
अगं काय टाळ्या वाजू, ऐकूनच माझ्या तोंडातून शब्द फुटेना.
हो, नाही नाही, बीपी नका.
बीपी हायपर होतो तिचा, मध्ये मध्ये दम धरीत नाही ती.
बिगर बिगर काढले, बिगर काढलीच बाई मला एक सुद्धा खपत नाही.
नाही, हरभरे नाही इथे, कांदे सगळे.
प्रत्येक बाईने काढून टाका, प्रत्येक बाईने काढून टाका.
हा.
काय काढून टाकताय?
हा काय
काय?
बचत गट.
बचत गट.
बचत गट, बचत गट तशी सुट्टी ना करावं एक.
हा, बचत गट.
फायदा तुमचा आहे ना.
बरं मी काय म्हणते, आम्हाला थोडी मदत लागत होती तुमची
आणि तो कशात अटकेल राहतो काढायला?
बोला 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 काय
हा हा.
करायला.
आपण मुद्द्याचं बोलायचं आता जरा. तुमचं आता ते काढण्या घालण्याचं खूप आम्ही ऐकलं आता. तर आमची सध्या कंडिशन लय बेकार आहे. आम्हाला जेवायला वगैरे नाही, भाडं बिडं दिलं नाही आम्ही अजून. तर आम्हाला जरा
आम्हाला जास्त काही नको, फक्त 50.
50 लाखाची जरा
नाही, 50 पैसे भेटते नाही आता बुडाले ते.
50,000.
50,000ची मदत केली असती तुम्ही तर बरं झालं असतं. घर भाडं दिलं नाही, लाईट बिल थांब ग, लाईट बिल दिलं नाही 4 महिन्यापासून.
जास्त नाही फक्त.
आमची लाईट पण कट करून घेऊन गेले आणि पाणी पण आता आम्ही बाजूवरून भरतोय. तर तेवढी मदत केली असती 50,000ची सरपंच तर बरं झालं असतं.
बाई तुझ्या शब्द दिली पण सरपंचला कधी नाही म्हणायचं नाही.
कायला?
सरपंच साहेब तुम्ही देऊन टाका.
कशासाठी?
माझी वसुली करायला जेव्हा आलो ना.
हा हा, नाही नाही, वसुली करणार बघा. आता इथवर तुमच्या दाराशी आलो तर आता वसुली करणारच ना.
सरपंच साहेब तुम्ही देऊन टाका आणि घेऊनही टाका.
हम्म. हा, बॉडीगार्ड चांगला आहे बरं का तुमचं.
हा
किती 50 लागत ना फक्त ना.
50,000. हा हा हा, जीपे करू शकता.
हो, अशांना मदत नाही करत
हे मोबाईल घे लवकर लवकर.
धर धर,
हा गं,
मी काय म्हणतो,
ती जमत नाही का मला?
घे ना लवकर.
पण ते कशाच्या मोबाईलला द्यायचे?
जाऊन द्या गावाले.
नाही नाही, आमचा मोबाईल आहे, मोबाईल आहे, पोरीचा आहे, ती याच्यावरती ट्रान्सफर
बरोबर.
सांगा नंबर काय तुमचा?
करणार. हम्म.
नंबर सांगा.
922 56 26 21.
922 56 26 21. बरं ठीक आहे.
हा. हम्म. 50,000. हा,
वनात बोलावले.
आले का बघा.
आले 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 आले
हां आले आले ना.
आले.
आले.
हां.
हा
बाई, करायला एक नंबर आहे आमचा सरपंच.
आले आले.
सरपंच, सरपंच तुमचे लय उपकार झाले बघा.
खरंच खरंच सरपंच, तुमच्या पाया उचला ना
हा, तुमचे पण उपकार झाले. हा
नाही नाही, अजूनही कधी येणे टाइम तुम्हाला करणार नाही.
सरपंच. खरंच सरपंच, तुमच्या पाया पडावंसं वाटू राहिलं आता.
बाईक बाईक तुम्ही म्हणले ना तो येऊ करी मी,
अर्ध्या रात्री करणार
Thank you बर का,
काय अडचण नाही.
कधी बी, फक्त तुम्ही नाही म्हणू नका.
खरंच. आता आम्ही तुम्हाला वापस द्यायला येऊ सरपंच. ए
तुम्हाला, अर्ध्या रात्री करणार, फक्त नाही म्हणू
सरपंच,
आपल्याला आपल्याला
नका.
आम्हाला का भूक लागली आता, आम्हाला थोडी 90 90.
पैसे आले बाबा. ते तुमचे उपकार बर का, 50,000 दिले ते. मग आता आम्ही येऊ का?
हा,
कधी या, अर्ध्या रात्री या, करणार तुम्हाला
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो
काय?
हा
मदत मदत.
तर तुम्ही नाही म्हणू नका.
हा हा, बरं, बोला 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 बोला.
काय महत्वाचं बोलायचं होतं जसं साईडला येते का थोडी बॉडीगार्ड
हा हा, येते ना साईडला.
मी पण का?
थोडे लांब थांब.
हम्म.
मी पण का?
नाही, आपण इकडे थांबा,
हा ये, तू पण ये.
नाही एकटीच आहे, एकटीच.
एकटीच आहे हो. हा
त्यांना काही भूत बोलायचं.
बरं मी काय म्हणतो काय बाई, याच्यात 1 रुपया द्यायचा नाही, पण एक आठ आहे त्याला.
हा हा. काय काय सरपंच?
संध्याकाळी आपला वाड्या यायची
हा, कशाला?
<laughs> पार्टीला.
चालतंय चालतंय.
हं? तुला मी पैसे दिले खरे खोटे.
हा हा हा,
हं? त्याच्यातले मला काही पैसे मागं करायचे नाही, पण एक आहे संध्याकाळी वाड्यावर.
खरंच? वाड्यावर? कुणाच्या?
सरपंचाच्या तुझ्या मैत्रिणी सुगट आहे.
म्हणजे तुमच्या बाई?
हो मस्ती पार्टी करू आईसमध्ये.
बरं बरं. हम्म, चालेल चालेल, येत नाही, संध्याकाळी तुमच्या वाड्यावर येतो सरपंच.
विसरू नका. जर नाही आले ना तर 50,000ला 1 लाख रुपये वसूल करणे.
हा, नाही नाही सरपंच वाड्यावर येणार संध्याकाळी. हा हा, येते येते.
हां
हात सोडा की माझा.
गोडे.
अहो अहो, हात सोडा की हो. अहो हात सोडा ना, कसला निच्छड माणूस आहे हा.
हे काय झालं ग?
हा चला मग सरपंच येतो वाड्यावर रात्री.
हो हो.
नमस्कार
हा
या या बर का.
हा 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 हा, बाय.
बाय बाय बाय.
बाई, झालं 50चं काम. येस.
मी काय म्हणतो,
अगं
मी काय म्हणतो, संध्याकाळी बाया वाड्यावर येऊन राहिल्या.
हा? हा?
वाड्यावर पारा बंदोबस्त ठेवायचा.
अरे, हा.
हो.
डोळ्यात त्याल घालून पहारा करायचा, वाड्यात कुणी इतर माणूस याचा कामा नाही.
आणि ते किती वाजता येणार आहे?
रात्री 9 वाजता. खाण्यापिण्याची राहण्याची त्यांची सगळी व्यवस्था करा.
सरपंच साहेब तुम्ही सांगशाल तसं आम्ही करू.
नाही.
हो ते करू, पण आपल्याला जेवण आधीच पाहिजे बुवा.
तुम्ही जेवण बिवणं करू नये ना, गेटवर जाऊन संरक्षण करायचं काम करा.
हं.
तुम्हाला सकाळच्या पारी एक एक अंगठी करून देतो मी.
हा?
अंगठ्या.
वा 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 वा.
हो.
चला.
ये इकडे ये. 50,000 रुपये भेटले बघ आपल्याला.
बघ मी बोलली होती ना तुला.
काजल काजल, आता आपण एक काम करूया.
हं, बोल.
त्या पोरांना जेवायला नाही, आता एवढी थंडी पण आहे, त्यांना आपण ते ब्लँकेट वगैरे चादर वगैरे देऊया.
चादरी वगैरे.
चल, आणि ते स्वेटर पण त्यांना घेऊन देऊया ग. चांगलं चांगलं खाणं चांगलं आहे.
आश्रमात दान केलेलं चांगलं आहे. असे माजुऱ्या लोकांना काय आहे?
हा हे आणि हरामखोर मला बोलतो बाई वाड्यावर या, ह्याच्या वाड्यावर मी जायला लागले.
हे पाय म्हणा आता ते वाट पाय म्हणा वाड्यावर.
हा बस तिकडे बोंबलत म्हणावं त्याला. चल वाड्यावर कसलं, त्याच्या उरावर पण जाऊन कोणी बसणार नाही निश्चय. आणि आपण काहीच पाप करत नाही. ह्याचा घेतलेला पैसा जो आहे ना, आपण चांगला सत्कर्मी लावलेला आहे, त्यामुळे देव पण आपल्याला काही वाईट नाही बोलणार.
आणि अशा लोकांचा पैसा सत्कर्मी लावला ना तर तो कधीही चांगला असतं.
हा बरोबर बोललीस बघ तू.
ओके.
याला तसाच वाडं बोंबलत पडू देत. चल, कसली लोक असतात.
गेलं.
चल आपला.
इकडून आश्रमात राहतो बाई.
हा हा चल, त्यांच्या नादी लागून बेवड्याच्या विसरून गेली मी. ले नाहीतर काय, मला म्हणतो वाड्यावर या.
लई येडा आहे बाई तू सरपंच.
आता कोणाच्या वाड्यावर जाईल का मारायला तिथे?
चल ना तिकडेच वाट बघ वाड्यावर.
तेच तर. चल आता बसल बोंबा मारत.